बातमी साम टीव्हीच्या इम्पॅक्टची आहे. साम टीव्हीच्या बातमीनंतर आरोग्य विभागाला खडबडून जाग आली. धूळ खात पडलेल्या आरोग्य विभागाच्या एकशे बत्तीस शववाहिकांचं वाटप सुरू करण्यात आलंय. पस्तीस कोटींच्या शंभर शववाहिका धूळ खात पडल्याची बातमी साम टीव्हीनं दाखवली होती. माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या कार्यकाळात या शववाहिका खरेदी केल्या होत्या. यामध्ये भ्रष्टाचार करण्याचा आरोप करण्यात येत होता. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन जाधव.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
विभागाच्या उपसंचालक कार्यालयामध्ये धूळ खात पडलेल्या शंभरहून अधिक शववाहिका अखेर देण्यास सुरुवात झालेली आहे. माध्यमांनी बातम्या लावल्यानंतर खरं तर आरोग्य विभागाला जाग आलेली आहे आणि आरोग्य विभागाकडून जवळपास एकशे बत्तीस शववाहिकाच्या वाटपास सुरुवात झालेली आहे. काल पाच शववाहिका देण्यात आल्यानंतर आजही चार शववाहिका देण्यात येत आहेत. राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये महानगरपालिका, नगरपालिकेंना या शववाहिका ज्या आहेत त्या देण्यात येणार आहेत. त्याची सुरुवात जी आहे ती झालेली आहे. पस्तीस कोटीच्या या शंभर शववाहिका धुळखात पडल्या होत्या. यामध्ये माजी आरोग्यमंत्री यांच्यावर आरोप करण्यात आले होते वेगवेगळे. त्यानंतर आता आरोग्य विभागाला जाग आलेली आहे आणि त्यानंतर खरं तर या शववाहिका ज्या आहेत त्या आता बाहेर पडताना आपण पाहतोय. Sachin Jadhav, Saam T V news, Pune.